नमस्कार मंडळी, रामराम सगळ्यांचं. आचार्य डेअरी फार्ममध्ये आज आपल्या नवीन एक जे शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी, त्यांच्याबरोबर आज आपण एक मुलाखत करतोय. त्यांच्याशीच आज आपण सगळा संवाद करू की त्यांनी त्यांच्या व्यवसायाची कशी सुरुवात केली, आता ते आचार्य डेअरी फार्ममध्ये कसे जोडले गेले, त्यानंतर किती मशीनचं त्यांनी सिलेक्शन केलं आणि कशा पद्धतीने ते एक नवीन व्यवसायाची त्यांच्या इथं सुरुवात जी केलेली आहे तर त्याला अजून चांगल्या स्वरूपात कसं वाढवतायत त्या संदर्भात आपण चर्चा करूया. सर नमस्कार, आचार्य डेअरी फार्ममध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, आमच्या शेतकरी बंधूंना आज आपलं maharashtra असेल, कर्नाटक, गोवा, आंध्रा, तेलंगणा अशा 5 राज्यातून शेतकरी आपली मुलाखती या सगळ्या बघत असतात, सगळी माहिती घेत असतात, म्हशींची पारख कशी करतात, कशी निवड करतात, कसं त्याचं संगोपन करायचं, या सगळ्या बाबतीच्या माहिती ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत असतात आणि सगळे शेतकरी त्याच्यावर एक अभ्यास करून त्यांच्या व्यवसायाला एक स्वरूप देत असतात. तर सर, आम्हाला आधी आपला परिचय द्या आणि आपण कशी आपल्या dairy farm कुठे आहे, आपण कशा स्वरूपात तिथे काम करताय ह्याची सुद्धा आमच्या शेतकरी बंधूंना आपण माहिती द्या.
नमस्कार, मी विशाल राजेंद्र शेडगे. मी राहणार कान्हे. माझा पहिल्यापासूनच डेअरी फार्मचा व्यवसाय आहे, परंतु मी आत्ता पहिलं गुजरातवरनं म्हशी आणायचो. तिथल्या म्हशींचा मला काय फारसा असा रिझल्ट भेटत नव्हता.
बरोबर
त्यामुळे मी किरण सरांचा एक ट्रेनिंगचा पार्ट झालो आणि त्यांचं एक दिवसाचं सेशन्स अटेंड केलं.
बरोबर
त्याच्यानंतर मी त्यांच्याशी गाठ भेट घेऊन त्यांच्याकडं म्हशींची बुकिंग केली आणि नंतर मी इथं आता 4 म्हशींचं सिलेक्शन केलेलं आहे.
बरोबर
तर इथं जवळपास आता 14-15 म्हशी होत्या, पण त्याच्यामध्ये अशी हे होते की सगळ्या एकाचडे एक म्हशी होत्या की कोणती सिलेक्ट करावं ह्यातच म्हणजे कस लागत होता की नक्की कोणती घेऊ.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे,
म्हणजे एकही म्हैस अशी नव्हती की ती तिला नाव ठेवण्यासारखी होती.
बरोबर आहे,
मग त्यातनं आम्ही 4 घेतल्या ते आणि आता 100% त्याच्यामध्ये आम्हाला मी 3-4 दिवस इथं स्वतः थांबून त्यांचं दूध पाहिलं आहे आणि त्याच्यानंतरच ती म्हैस सिलेक्ट केलेली आहे मी.
बरोबर आहे. वा वा, बरोबर आहे. सर, आम्हाला तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना, आमचे शेतकरी बंधू जे आहेत ह्यांना तुम्ही एक अशी पण माहिती द्या की आत्तापर्यंत आपण गुजरात मशीनवर काम केलं, पण ज्या वेळेस आपण ह्या haryana च्या murrah मशीनचं संगोपनाचा विचार करताय तर एकंदरीत तुम्हाला त्याची दिनचर्या आणि ह्या मशीनची दिनचर्या तुम्हाला दोघांमध्ये काय फरक जाणवला आणि दुधामध्ये सुद्धा काय फरक जाणवला?
मग आता
एक तर ताज्या वेलेल्या म्हशी आपण समोर बघताच आहेत, तर ह्या ताज्या म्हशींचं सुद्धा संगोपन कशा पद्धतीने केलं पाहिजे याचा आपण एक 4 दिवस थांबून एक कसं आपण याच्याबद्दल अभ्यास केला तो पण आपल्या शेतकरी बंधूंना आपण सांगावा.
हां, आता पहिलं तर गुजरातच्या म्हशीला तुम्ही किती तिच्यावरती जोर लावा, मग तिची जी कॅपॅसिटी आहे त्याच्या पलीकडे ती दूध देत नाही आणि तिची एक मॅक्सिमम कॅपॅसिटी 4 ते 5 लिटरची आहे जास्तीत जास्त.
बरोबर बरोबर आहे,
मग किती तुम्ही चांगलीतली चांगली म्हैस निवडा, किती तुमचा अनुभव पणाला लावा, काही होत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
ह्या म्हशींचं तसं आहे की ह्या म्हशी इझिली 6.5-7 लिटर दूध इझिली क्रॉस करते ते.
बरोबर आहे,
म्हणजे ज्या ते खातात आहे त्याच हे पण खातात आहे, पण ह्यांची दूध देण्याची जी कॅपॅसिटी आहे ती त्यांच्यापेक्षा निश्चितच जास्त आहे.
बरोबर बरोबर आहे. बरोबर बरोबर. आणि सर, आहाराचं तुम्ही कसं एकंदरीत याची दिनचर्या कशी बघितली किंवा त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही एक माहिती थोडक्यात आमच्या शेतकऱ्यांना द्या.
आणि आता इथं तर मी सकाळी 5:30ला आलो होतो.
बरोबर आहे.
5:30ला आल्यानंतर पहिलं माझ्या आधी त्यांनी चारा टाकलेला होता.
बरोबर आहे.
चारा टाकल्यानंतर त्यांना आंबवण म्हणजे तो दाना टाकला.
बरोबर आहे.
दाना टाकल्यानंतर त्या म्हशी शांत आल्या.
बरोबर आहे.
धार काढली. धार काढल्यानंतर त्या म्हशी बसून दिल्या थोडा एक 5-10 मिनटं त्या आराम म्हणजे उभ्या राहून दिल्या त्यांना.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याच्यानंतर पाणी पाजलं आणि मग ते म्हणजे तेच दिनचर्या आपण घरी करतोय तेच इथं आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणजे वेगळं काय असं त्याच्यामध्ये, मग तेच कष्ट जर आपण तिथं घेतोय तरी आपल्याला रिझल्ट नाही.
बरोबर नाहीये. बरोबर आहे.
मग काहीतरी आपण कुठंतरी जात निवडण्यात चुकतोय.
100%, 100%.
मग त्यामुळं मी हा निर्णय घेतला की haryana च्या म्हशीवरती काम केलं कधीही चांगलं.
बरोबर आहे. बरोबर. मित्रांनो, जर आपण एक विचार केला की जर मला माझ्या व्यवसायामध्ये एक लॉंग टर्म काम करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं, जसं सरांनी ट्रेनिंगच्या माध्यमातून पूर्ण त्याचा अभ्यास केला, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो तो म्हणजे व्यवसायातला ब्रीड सिलेक्शन. ब्रीड सिलेक्शन करण्यासाठी सुद्धा ते इथं 4 दिवस थांबले, सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर आता ते एक नवीन व्यवसायाची सुरुवात करतात. आज नारळी पौर्णिमा आहे, आपल्या संस्कृतीमधला, आपल्या सगळ्या एकंदरीत उत्सवांमधला सगळ्यात महत्त्वाचा उत्सव. आपल्या सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा. सर, आपल्याला पण शुभेच्छा आणि आपल्या भावी व्यवसायाला सगळ्याला आमच्या ACHARYA DAIRY FARM आणि सगळ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा सर.
तुम्हाला पण शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.